चला तर मग अशा पद्धतीने दीप प्रज्वलित करून व कळसावर पाच डहाळ्यांची पाच पाने ठेवून मी श्री महालक्ष्मीच्या कलशाची स्थापना केली आहे. आता आपण संकल्प करूया. सर्वप्रथम प्रथम हातामध्ये पळीमध्ये सर्वप्रथम हातात पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः म्हणून पाणी तामणात सोडावे. ओम गोविंदाय नमः असे म्हणून पाणी तामणात सोडून द्यावे. देवीला हळदी कुंकू लावून स्नान घालावे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. गंध अक्षदां समर्पयामि. देवीचे आवडते फूल शेवंती, शेवंतीचे फूल देवीला अर्पण करा. जय श्री महालक्ष्मी माता. जय लक्ष्मी माता. अशा पद्धतीने छान देवीचा कलश सुशोभित करावा. आता आपण सुरुवात करणार आहोत पोथी वाचनाला. श्री गणेशाय नमः. महालक्ष्मी व्रत करताना आपण पूजा मांडणी तर सर्व आपली झालीच आहे. आता आपण जाणून घेऊन घेणार आहोत श्री महालक्ष्मी महालक्ष्मी व्रत करण्यासाठी काय नियम असतात. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करण्याचे करणारे लवकर उठून सकाळी स्नान करावे. शरीराने व मनाने स्वच्छ होऊन पूजाविधी करावा. कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे आठ गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती, कहाणी वाचन झाल्यानंतर सहा सात सुहासिनी किंवा कुमारिकांना बोलावून हळदी कुंकू व प्रसाद फळे देऊन व्रताची सांगता करावी. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणात सांग संसारा संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली आली तर पूजा आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये. काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल. व्रत पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलावे. मात्र एकाग्र व शांत मनाने महात्म्य वाचावे व शांतता व एकाग्रता आपल्या पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्या बऱ्याच सुहासिनींना चांगली जाणीव होईल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताची व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियांसोबत उपवास सोडावा. चला तर मग आता आपण जाणून घेणार आहोत श्री महालक्ष्मी व्रताची कथा आणि गुरुवारची कहाणी. श्री मावे म्हणून महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. महालक्ष्मीची अनेक नावे रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांभूती असलेल्या महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापारयुगीत भारतभूतील सौराष्ट्र देशात घडलेली आहे. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरतचंदिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व पतिव्रता होती. त्यांना आठ अपत्ये होती. सात पुत्र आणि त्यांच्या पाठीवर झालेली एक कन्या. राजा राणीचे कन्ये राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रासादी राहावे. त्याने राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबांकडे राहिले तर तो सगळी संपत्ती एकटाच खाऊन टाकेल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले. फाटकी वस्त्रे नेसली, आधा आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण गं बाई तू? कुठून आलीस? काय काय काम काढलंस? तुझं नाव काय? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेला आम्ही राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका <clears throat> तू तुझ्या राणीला भेटायला आले आहे. दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायचे सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील. तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारझोड करी. ह्या त्रासाला त्रासून ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी भटू भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख, संपत्ती देणारी श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने हे व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंदी आनंद आला. लक्ष्मीव्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पतीपत्नी लक्ष्मी लोकास वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे.
देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे या पण लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम येथे आले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. म्हातारीला म्हणाली व नमस्कार केला, मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकत टेकत निघणार तेवढ्यात राणी महा मग ती उठली आणि काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी महालात दारात उभी राहिली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण गं तू? इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे येऊन म्हातारीला घा हाकलून दिले. ती म्हणाली. त्या राणीला राणीच्या मनात होता. त्याने श्यामबालेला तसे स्वागत कुणी केले नाही. मग म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती. ती राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न थांबता स्वस्थानी जायचे ठरवले. राणीला महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला. ती कळून कळकळून म्हणाली, आजी, रागावू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला महालक्ष्मीची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिने स्थिती सुधारली. दासीकडून सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीव्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच महालक्ष्मीला महालक्ष्मी प्रसन्न झाली. लवकरच श्यामबालेचा विवाह मालाधर नावाच्या पुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. महालक्ष्मीच्या प्रभावाने तिचा संसार सुखाचा व समाधानाचा चालू लागला. इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले. सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले. चंद्रिका राणी होती. ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्याला ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले आपण मुलीच्या घरी जावे. तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहून आपली कहाणी तिला सांगावी. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता. म्हणून थोडा विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणी राणीच्या दासी पाणी नेण्यासाठी तेथे आलेल्या होत्या. दासी धावत धावत महालात गेल्या. राजाला बातमी सांगितली. श्यामबालालाही हे समजले. श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि आदर सत्कार केला. काही दिवस जावयाच्या घरी राहिल्यानंतर भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला हे ऐकून सुरतचंद्रिकेला आनंद झाला. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहिले तर काय, हंड्यात धन नव्हते, कोळसे भरलेले होते. महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढणा काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरचंद्रिकेच्या मनालाही आले की आपण लेकीला भेटायला जावे. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार होता. सुरचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सुरचंद्रिका परत आपल्या नगरात आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्ण वैभव मिळाले, राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बापाला भेटायला गेले असताना त्यांना श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा दिला, पण आपल्याला काहीच दिले नाही म्हणून राणीच्या मनात खदखदत राग होता. त्यामुळे श्यामबालेने तसे स्वागत कोणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमान केला होता. एक श्याम पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने तेथील हंडा भ परत घेतला. त्यात तिने मीठ भरले व ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणलेस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्यात बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे होते. मालाधराने चकित होऊन पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा उपयोग काय? श्यामबाला म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ अळणी करायला सांगितले. मालाधर जेवायला बसल्यानंतर तिने त्यांना सगळे पदार्थ वाढले. सगळेच जेवण त्यांना अळणी लागले. मग श्यामबालेने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते मिसळताच जेवण रुचकर लागले. श्यामबाला पतीला म्हणाली, मालाधरांनाही ती दे <clears throat> म्हणाली व तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होईल, त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर माणसाने उतू नये, मातू नये. नित्य नियमाने महालक्ष्मी व्रत करायला चुकू नये. देवीची महिमा. गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देवता अर्पणमस्तु. श्री महालक्ष्म्याय नमः. ओम शांती शांती शांती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जळित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते जय महालक्ष्मी माते. वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदनी भूधरणपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते जय महालक्ष्मी माते. वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रसपाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदन राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते जय महालक्ष्मी माते. वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. ताराशक्ती अगभ्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते जय महालक्ष्मी माते. वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. अमृत भरिते सरिते अगदुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते जय महालक्ष्मी माते. वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. चतुरानने कुशित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निज भाळी, पुसोनी चरणतळी पदक्षुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते जय महालक्ष्मी माते. वससी व्यापक रूपे स्तू स्थूल सूक्ष्मी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला महालक्ष्मी माता की जय.